विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या न्यूज वन महाराष्ट्र चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
केज तालुक्यातील साळेगाव, काशीदवाडी आणि दरडवाडी येथे कार्यरत असलेले ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब काकडे यांचे हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झाले आहे. यामुळे भाऊसाहेब काकडे यांच्या कुटुंबाला आर्थिक आधाराची अत्यंत गरज आहे. म्हणून केज तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांनी प्रत्येकी पाच हजार रुपये आर्थिक मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. तसेच धनराज सोनवणे, गीते मामा व पुजारी साहेब या सहकाऱ्यांनीही प्रत्येकी दहा हजार रुपयांची आर्थिक मदत जमा केली आहे. याप्रमाणेच मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांनीही अकरा हजार रुपयांची आर्थिक मदत ग्रामसेवकांच्या संघटनेकडे दिली आहे. जवळपास तीन लाख रुपयांची ही मदत लवकरच भाऊसाहेब काकडे यांच्या कुटुंबाला दिली जाणार असल्याची माहिती संघटनेचे धनराज सोनवणे यांनी दिली आहे. स्वच्छता अभियान, वॉटर कप स्पर्धा यामधून त्यांनी खूप मोठं योगदान दिलेलं होतं. अगदी पत्नीला सोबत घेऊन वॉटर कपच्या कामाकरिता ते काशीदवाडी मुक्कामी राहिले होते. सर्वांशी हसून खेळून नेहमी आनंदी राहणारे भाऊसाहेब सर्वांच्या मनाला अचानकपणे चटका लावून गेल्याने दुःख व्यक्त होत आहे. किसान काँग्रेसच्या मराठवाडा अध्यक्षपदी ॲडव्होकेट माधव जाधव यांची निवड झाली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर येथील ॲडव्होकेट माधव जाधव यांचा मोठा जनसंपर्क आहे. शेतकऱ्यांच्या सुखदुःखामध्ये ते नेहमीच सामील झालेले असतात. लातूरचे आमदार अमित देशमुख यांच्या सूचनेवरून दिल्ली येथे झालेल्या काँग्रेसच्या बैठकीमध्ये ॲडव्होकेट माधव जाधव यांची निवड जाहीर झाली आहे. किसान काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष नाना पाटोळे यांनी हे निवडपत्र ॲडव्होकेट माधव जाधव यांना दिले आहे. माधव जाधव यांच्या निवडीचे मराठवाड्यातून जोरदार स्वागत होत आहे.